सह्याद्री पर्वत म्हणजे महाराष्ट्राचे संरक्षक कवचच. या राकट, कणखर, अफाट, दुर्गम सह्याद्रीचा येथील राजवटींनी दुर्गनिर्माण करून यथोचित वापर केला. त्यामध्ये सातवाहन, वाकाटक, चाळुक्य, राष्ट्रकूट, यादव, शिलाहार, बहामनी ते मराठ्यांनी या भूमीमध्ये दुर्ग उभारून आपले राज्य शाश्वत करून घेतले. बघता बघता अवघा सह्याद्री मंडळ या दुर्गांनी व्यापून गेला. महाराष्ट्रात नांदून गेलेल्या या नानाविध राजवटीत शिलाहारांचे दुर्गनिर्मितीचे काम खूप मोठे आहे. या शिलाहार वंशातील एकट्या भोज राजाने या मराठी मुलखात तब्बल 15 दुर्ग निर्माण केले. पन्हाळा, रांगणा, पांडवगड, चंदनवंदन असे एकहून एक सरस मातब्बर दुर्ग निर्माण करून त्यांनी अवघा सह्याद्री अंकित केला. यातील बरेचसे किल्ले हे सध्याच्या सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात आहेत. सातारा शहराच्या मध्यवर्ती असलेला अजिंक्यतारा सर्वांनाच परिचित आहे. पण सातारा शहराच्या नजीक असून सुद्धा राजा भोजने बांधलेला एक किल्ला मात्र अजूनही दुर्लक्षित आहे. तो दुर्लक्षित किल्ला म्हणजे नांदगिरी उर्फ कल्याणगड. आज आपण या दुर्गाला भेट देत आहोत. कल्याणगडाला भेट देण्यासाठी आपणास पुणे सातारा वडूज सातारा रोड किंवा पुणे भुईज शिवथर सातारा रोड असा प्रवास करावा लागतो. सातारा रोड या गावात आल्यानंतर आपण गड पायथ्याचे धुमाळवाडी गाव गाठायचे. गड हा ऐसपैस पसरलेला असून त्याच्या माथ्यावर वडाचे एकमेव झाड असल्याने हा गड दुरून सुद्धा पटकन ओळखता येतो. गडाकडे जाताना आपल्याला चंदनवंदन ही दुर्गजोडी दूरवरूनच समजून येते. गडावर जैन धर्मियांचे पार्श्वनाथांचे मंदिर असल्याने गडावर जाण्यासाठीचा रस्ता तयार झालेला आहे. मात्र गडाच्या मध्यभागी एक सुंदर लेणे आहे. आपण ते पाहण्यासाठी गाडी रस्ता टाळावा व डोंगरसोंड जवळ करावी. वाटेत जाणारे हे लेणं बौद्धकालीन असून त्यावरील खांबावर सुंदर असे नक्षीकाम आहे. लेण्याच्या बाहेर डाव्या हाताला एक अस्पष्ट शिल्प कोरलेले दिसून येते. हे लेणं छोटेखानी असले तरी अतिशय सुंदर आणि गडाचे प्राचीनत्व सिद्ध करणारे आहे. आपण हे लेणं पाहून 15 ते 20 मिनिटात गडाच्या माथ्यावरती पहिल्या प्रवेशद्वारावरती येऊन पोचतो.
गडाचे पहिले प्रवेशद्वार अत्यंत देखणे असून त्यावर सुबक नक्षीकाम केलेलं आहे. गड पायथ्याच्या लोकांनी या प्रवेशद्वाराला लोखंडी गेट बसवले आहे. गड प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताला महादेवाचे मंदिर आहे. महादेव दर्शन घेऊन आपण आपली गडफेरी चालू करायची. मंदिराच्या खाली पायऱ्यांनी उतरून गेल्यावरती आपण गडाचे मुख्य आकर्षण असलेल्या जलमंदिराजवळ येऊन पोहोचतो. हे
वडाचं झाड आहे, लयच खाली ते. हनुमानाची मूर्ती दिसली आहे बरं का, हनुमान आहे आपला.
अद्भुत जलमंदिर गडाच्या सरळसोट कड्यामध्ये असलेल्या एका गुहेत आहे. आपण खाली वाकूनच या अंधारी गुहेमध्ये प्रवेश करायचा. बॅटरीच्या साह्याने किंवा मोबाईलच्या टॉर्चच्या मदतीने सुरुवातीचा टप्पा पार केल्यावर पुढे गुहा विस्तृत होते. ही गुहा नितळ थंडगार पाण्याने भरलेली असून यातून चालत जाण्यासाठी सध्या मार्ग केलेला आहे. दोन्ही बाजूला पाणी असल्याने या मार्गाला पुढे गेल्यावर गुहेच्या शेवटी भगवान पार्श्वनाथाची मूर्ती आहे. या मूर्तीच्या बाजूला नुकतीच स्थापना केलेली दत्ताची मूर्ती व देवीची मूर्ती पाहायला मिळते.
नन्दः नान्दश्च सौ गिरिश्च नान्दगिरिः.
लवणस्तंभ असतात ना असे काही काही ठिकाणी.
हा, तेच की.
आमचं
मराठीत त्याला तसं म्हणतात.
आयला खरंच आहे की इथे मिठाची. पूर्वी गुडघाभर पाण्यातून चालत या मूर्तीपर्यंत यावे लागत होते. आज मितीस या मूर्तीपर्यंत येण्यासाठी पाण्यातून एक छोटा रस्ता आल्याने थोडासा थरार कमी झाला आहे. तो कमी झाला असला तरी या गुहेतील गूढमय शांतता, अंधार, नितळ पाणी आणि गुहेच्या शेवटी असलेले पार्श्वनाथांची मूर्ती पाहिल्यावरती इतर गडांपेक्षा काहीतरी वेगळा अनुभव या ठिकाणी मिळतो. विस्मयकारक करणारी ही अनोखी गुहा पाहून परत मागे फिरून आपला मोर्चा गडमाथ्याकडे वळायचा. गुफा पाहून झाल्यानंतर पुन्हा पहिल्या प्रवेशद्वारापासून उजवीकडे पायऱ्यांनी वर चढून गेल्यावर गडाचे दुसरं खणखणीत प्रवेशद्वार लागते. पहिल्या प्रवेशद्वाराप्रमाणेच याही प्रवेशद्वाराला सुंदर लोखंडी गेट बसवण्यात आले आहे, पण त्यामुळे गडाची काहीशी शोभा कमी झाल्याची वाटते. या प्रवेशद्वाराच्या आत आल्यानंतर समोरच मारुतीचे मंदिर आहे.
इकडे एक रस्ता जातोय. हो,
या मारुतीच्या मंदिराच्या वरती गणेशाचे सुंदर असे शिल्प पाहायला मिळते.
हनुमान आणि गणेश.
मारुतीचे दर्शन घेऊन आपण गडावरील जुन्या बांधकामाच्या खाणाखुणा, घरांचे जोते पाहून गडमाथ्यावरती दाखल होतो. सुरुवातीला डावीकडे पाण्याचे एक बांधीव टाकं लागतं. या टाक्याशेजारीच एक समाधी पाहावयास मिळते. इथे कल्याणगिरी महाराजांची ती समाधी असल्याचे फलक लावलेले आहे. गडाच्या उजव्या हाताला, याच्याच उजव्या हाताला दारू कोठाराची भग्न वास्तू, चुन्याचा घाणा व जाते असे अवशेष दिसून येतात. या भग्न दारू कोठाराच्या वास्तूमध्ये सध्या गोरक्षनाथांची मूर्ती व मारुतीची मूर्ती पाहायला मिळते. गडावरती कोणी एक साधू राहत असल्याचे त्या काळचे त्यासाठीच्या खोल्या इथे बांधलेल्या आहेत. पुढे गेल्यावरती आपणास डावीकडे एक नक्षीदार कोरीवकाम केलेला दगड दिसून येतो. सध्या तिथे आत्ता भक्त निवास आणि कार्यक्रमासाठी एक मंडप घातलेला पाहता येतो.
तुम्ही नाही ठरवू शकत का ते कुठं जायचं काय?
अरे, हे तर दगड आहे वेगळा.
तो पाहून गडमाथ्यावर असलेल्या एकमेव पुरातन वटवृक्षाजवळ येऊन पोचतो. तिथे या वटवृक्षावरती आता गडावरती लागलेल्या वणव्यामुळे हा वटवृक्ष पूर्ण जळून गेला आहे. त्याच्या खाली काही पिराचे थडगे होते. गडाचा माथा आटोपशीर असल्यामुळे आपली गडफेरी साधारण अर्ध्या पाऊण तासामध्ये पूर्ण होती. सद्यस्थितीत गडाची तटबंदी, बुरुज, त्यावरील पुरातन अवशेष याकडे लोकांचे दुर्लक्ष होत असून गड काहीसा अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला आहे. त्यामुळे काही नाराज होऊनच आपण गडाचा निरोप घेतो. 1679मध्ये अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी मारल्यानंतर शिवाजी महाराजांनी लगेचच पन्हाळ्यापर्यंतचे सर्व दुर्ग जे आदिलशहाच्या ताब्यात होते ते एक एक करून जिंकायला सुरुवात केली. तेव्हा 1673मध्ये शिवरायांनी चंदनवंदन व नांदगिरी किल्ला देखील आदिलशहाच्या मुलखात असलेले हे जिंकून घेतले. सन 1700मध्ये राजाराम महाराजांच्या काळामध्ये या परिसरामध्ये अनेक मुघल आणि मराठ्यांमध्ये अनेक चकमकी झाल्या. मासिरे आलमगीर या ग्रंथामध्ये औरंगजेबाचा चरित्रकार साकी मुस्तेद खान याने नांदगिरी किल्ला बादशहाने कसा जिंकून घेतला याचे वर्णन केले आहे. तो म्हणतो की मोहरम महिन्याच्या 27 तारखेमध्ये म्हणजेच 23 जून 1701 रोजी वर्धनगड किल्ल्याच्या बाहेर आणि खटावपासून 2 कोसांवरती बादशहाने आपली छावणी कायम करण्याची आज्ञा केली. तिथून बादशहाने बहरामत खान बक्षी याला सेनापती म्हणून त्याच्या नेतृत्वाखाली फतेउल्ला खानला नांदगिरी आणि चंदनवंदन हे किल्ला सर करण्यासाठी पाठवले. 10-12 दिवसांच्या अवधीत नांदगिरीचा किल्लेदार शरण आला आणि त्याने नांदगिरीचा किल्ला फतेउल्ला खानच्या ताब्यात दिले. नामी सरदारांच्या प्रयत्नाने किल्ला ताब्यात आला म्हणून नांदगिरीचे नाव नामगीर करण्यात आले. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर हा गड छत्रपती शाहू महाराजांच्या ताब्यात आला. बरीच वर्षे या गडाचा कारभार पंतप्रतिनिधींनी पाहिला. सवाई माधवराव पेशव्यांच्या कारकिर्दीत गडाचा रंगो शामराव नावाचा किल्लेदार होता. 1791मध्ये मेरज प्राईस नावाचा इंग्रज अधिकारी नांदगिरी किल्ल्याला भेट देऊन गेला. तेव्हा तो नांदगिरी किल्ल्याचे वर्णन करताना म्हणतो की हा किल्ला दुरून एखाद्या युद्धावर चाललेल्या जहाजासारखाच दिसतो. समोर दुसरी टेकडी असून त्या टेकडीच्या शिखरावर काही धार्मिक ठिकाणे आहे. 1818 साली आपसुकच या गडाचा ताबा इंग्रजांकडे आला. 1862 मधील नोंदणीनुसार नांदगिरी हा भग्न, बेवारस, निर्जन व स्वतःचे लष्करी महत्त्व गमावून बसलेला दुर्ग होता.
मात्र मिट्ट काळोखात गूढमय शांततेत चालत पार्श्वनाथांच्या जलमंदिराला भेट देणं हा विलक्षण रोमांचकारी अनुभव इथे आला. इतर किल्ल्यांपेक्षा हा काहीसा वेगळा थरार अनुभवायचा असेल तर किल्ले कल्याणगड तुमची वाट पाहतोय. या छोटेखानी किल्ल्याला नक्कीच एकदा भेट द्या.